तुम्ही हे बघा. हॅलो, बघा रिक्षात कोण कोण आहे. इकडे आई, पप्पा, वैष्णवी, मी. आम्ही चाललो आईची पैठणी घ्यायला. ये.
हा व्हिडिओ बघेल ना घरी.
मी टाकणारच नाहीये.
म्हणजे बघतच नाही आहे आपले व्हिडिओ.
क्वॅक क्वॅक.
काय लागतंय?
कुठं चालले माझं बाल? कुठं चालले? खुश हे काय असतंय?
आम्ही आलो शॉपिंग करायला. इकडे भरपूर साड्या, आई आणि साड्या. त्या आईला आम्ही साडी बघतो.
कशी आहे दाखव बाय.
हे बघा, बासे जास्त व्हिडिओ नाही काढू शकत. हे बघा. हे.
ही कशी आहे बघा.
आणि इकडे काय चाललंय बघा. व्ह्यू बघा, वैष्णवी आणि चांद, म्हणजे तो चंद्र आणि माझा चंद्र, प्रॉपर असं चंद्र.
मस्त कुर्ल्याला शॉपिंग झालं. मस्त आम्ही एक एक वडापाव खाल्ला. काय वडापाव होता! लस्सी पिली, वडापाव खाल्ला, एन्जॉय केला.
आत्ताच जस्ट आम्ही घरी आलो आणि आता आवरावर करायला लागलोय, कारण की उशीर झाला आहे. वाजले आहेत 10 आणि आता आम्ही घरी आलो शॉपिंग करून. इथे वैष्णवी पण झोपली आहे, ती मस्त झोपली. आई आवरावर करते आणि मी पण आवरावर करते. चला बाय.
इकडे मी आवरून मस्त निघाली आहे कल्याणला, कारण काही कामानुसार मला जावं लागतं आहे कल्याणला. त्यामुळे मग मी कल्याणला गेली आणि थोडीफार वैष्णवीच्या बड्डेची शॉपिंग करत होतो. रात्री मग मी आणि मिस्टर आम्ही भेटून परत निघालो जरा वेगळी शॉपिंग करायला आणि सध्या वैष्णवीच्या बड्डेची सगळी तयारी चालू आहे. मग मी दुसऱ्या दिवशी ट्रेनमधून अशी निघाली आणि कल्याणवरून आली मी घरी. घरी आल्यावर पण सगळी ती तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि वैष्णवीच्या बड्डे मी तुम्हाला नक्की दाखवीन. Thanks for watching.